हे जेमिनाय.
राम राम जी, मैं आपका सहायक जेमिनी हूँ. मैं आपकी क्या सहायता कर सकता हूँ?
यार, पहिली बात तर तुम्ही मराठीमध्ये बोला, मला हिंदीमध्ये नाही बोलायचंय. मला मराठीमध्ये बोलायचंय तुमच्याशी. तुम्ही मराठीत बोलाल?
माफ कर, पण मी मराठीत बोलू शकत नाही. तुम्हाला काही विचारायचे असल्यास विचारू शकता. मी तुम्हाला हिंदीतून मदत करेन.
ठीक आहे, चालेल. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की आजकालचे तरुण मुलं आहेत ना, त्यांची अशी इच्छा आहे की आपणच युट्यूबर बनावं, युट्यूब वरती व्हिडिओज बनवावे आणि बक्कळ पैसा कमवावा. असं स्वप्न काहीसं घेऊन मी पण आलो होतो 9 वर्षापूर्वी. माझं युट्यूब वरती चॅनल पण आहे बरं, YD Baba Ke Bol. पण आता ही जे नवीन मुलं येत आहेत त्यांना तुम्ही काय गाईड कराल की त्यांनी युट्यूब वरती यायचं की नाही?
नक्कीच, मी तुम्हाला हिंदीमध्ये मार्गदर्शन करू शकतो. आजकालच्या तरुणांमध्ये युट्यूबर बनण्याची आणि भरपूर पैसे कमवण्याची खूप इच्छा आहे. हे एक चांगलं स्वप्न आहे, पण त्यासाठी खूप मेहनत आणि संयम लागतो. तुम्ही 9 वर्षांपूर्वी युट्यूबवर आला होतात हे ऐकून आनंद झाला. तुमचा YD Baba Ke Bol नावाचा चॅनल आहे, हे पण छान आहे. आताच्या नवीन मुलांना मी हे सांगेन की युट्यूबवर येणं नक्कीच शक्य आहे, पण त्यासाठी योग्य नियोजन आणि सातत्य आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या चॅनलवर कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवता?
मी एज्युकेशनल व्हिडिओज बनवतो, जसं की 10वी नंतर काय, 12वी नंतर काय, मेडिकल कोडिंग म्हणजे काय, AI म्हणजे काय, डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, जे काही अपडेटेड टेक्नॉलॉजीज आहे त्यावरती मला व्हिडिओज बनवायला खूप आवडतात आणि मी त्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करतो.
वा, खूप छान. तुम्ही विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचं काम करत आहात. नवीन तंत्रज्ञानाबद्दल माहिती देणारे व्हिडिओ बनवणं खूप फायद्याचं आहे. आजकालच्या जगात या विषयांची माहिती असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये AI आणि डिजिटल मार्केटिंग बद्दल बोलला आहात, हे खूप चांगलं आहे. या विषयांमध्ये करिअरच्या खूप संधी आहेत. विद्यार्थ्यांना याबद्दल मार्गदर्शन मिळणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर. आता माझा दुसरा प्रश्न असा आहे की मुलं जे आता युट्यूब वरती येत आहेत, तर युट्यूब हे मुलांसाठी ऍज अ फ्युचर करिअर चांगलं ऑप्शन असू शकतं का?
नक्कीच, युट्यूब हे मुलांसाठी एक उत्तम करिअर ऑप्शन असू शकतं, पण त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. युट्यूबवर यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत आणि सातत्य लागतं. तसेच चांगल्या विषयांवर व्हिडिओ बनवणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं महत्वाचं आहे. तुम्हाला युट्यूबवर करिअर करण्याबद्दल आणखी काही माहिती हवी आहे का?
हो, मला नक्कीच माहिती हवी आहे. मला एक सांगा की फायनान्स, एज्युकेशन, हेल्थ केअर आणि एंटरटेनमेंट यापैकी कोणत्या क्षेत्रामध्ये युट्यूबवरती व्हिडिओ बनवल्यावरती जास्त CPM मिळेल किंवा जास्त पैसे कमवता येतील? आणि हो, CPM म्हणजे काय ते आमच्या ऑडियन्सला थोडं एक्सप्लेन करा.
तुम्ही दिलेल्या क्षेत्रांपैकी फायनान्स आणि हेल्थकेअर या विषयांवरचे व्हिडिओ जास्त कमाई करून देऊ शकतात, कारण या विषयांवर जाहिरात देणाऱ्या कंपन्या जास्त पैसे देतात. आता CPM म्हणजे काय हे सांगतो. CPM म्हणजे कॉस्ट पर माईल. याचा अर्थ तुमच्या व्हिडिओवर येणाऱ्या दर 1000 व्ह्यूजसाठी जाहिरातदार युट्यूबला किती पैसे देतात.